आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया एकदंत ह्या नावाचा अर्थ व त्या नावाच्या अनुषंगाने कालांतराने घडलेल्या काही घटना किंवा कथा. श्री गणेशाची अनेक नावे आहेत. त्यात 8 नावे, 12 नावे, 21 नावे प्रसिद्ध आहेत. त्यातील एक नाव आहे एकदंत. एक म्हणजे एकटा, अद्वितीय, दुसरा अन्य कुणी नाही, अनन्य. दंत याचा अर्थ शासक, नियंत्रक, स्वामी. श्री गणेशाचे हे नाव परब्रह्म परमेश्वर स्वरूप आहे. श्री गणेशास एकदंत असे का म्हणतात याबाबत काही कथा आहेत. एकदा भगवान शंकर व पार्वती बसले होते. शंकर ध्यानस्थ होते, पण त्यांना नेहमी कुणी ना कुणी देवदेवता भेटायला येत असत, त्यामुळे त्यांचे ध्यान भंग होत असे. म्हणून त्यांनी एक दिवस गणपतीस सांगितले, माझ्या ध्यानधारणेत नेहमी व्यत्यय येत आहे, तू गुफेच्या बाहेर थांबावे व कुणालाही आत येऊ देऊ नये. त्या दिवशी देखील देवदेवता भगवान शंकरांना भेटायला आलेत, पण गणपतीची विनंती ऐकून ते परत निघून गेलेत. पण थोड्या वेळानंतर परशुराम ऋषी आलेत. ते तर भयंकर क्रोधी स्वभावाचे होते. त्यांनी द्वारावर गणपती उभा असलेला पाहिला व त्यास सांगितले, मला भगवान शंकरांचे दर्शन करायचे आहे. गणपतीने सांगितले, आता ते ध्यान करीत आहेत किंवा त्यांची विश्रांतीची वेळ आहे, त्यामुळे तुम्हाला आत जाता येणार नाही. हे ऐकून परशुराम क्रोधित झाले. दोघांमध्ये युद्ध सुरू झाले. परशुराम ऋषींनी गणपतीवर परशु हे अस्त्र सोडले. गणपतीने पाहिले व जाणले की हे अस्त्र तर आपल्या पिताश्रींनीच यांना दिलेले आहे. त्यांच्या अस्त्राचा अपमान होऊ नये म्हणून गणपतीने ते आपल्या एका दातावर झेलले, त्यामुळे त्याचा एक दात तुटला. तेव्हापासून गणपतीस एकदंत हे नाव प्राप्त झाले. दुसरी कथा आहे, श्री व्यास ऋषी महाभारताचे कथन करीत होते व गणपती ते लिहित होता. त्यांनी गणपतीस आधीच सांगितले होते, मध्ये लेखन करण्याचे काम थांबवू नये. त्याने होकार दिला व अखंडपणे लिहित होता. पण मध्येच एकदा लेखणी तुटली, परंतु गणपतीने लगेच एक दात मोडला व तो शाईत बुडवून लिखाण सुरू ठेवले. त्यावेळेस त्यास एकदंत हे नाव प्राप्त झाले. कथा तिसरी. एकदा गणपती मूषकासुराशी युद्ध करीत होता, परंतु त्याचा पराजय होत नव्हता. मूषकासुराने गणपतीवरती एक बाण सोडला, तो गणपतीच्या एका दातास लागला, त्यामुळे त्याचा दात तुटला. नंतर गणपतीने त्याचा वध केला, पण तेव्हापासून त्यास एकदंत असे नाव गणपतीस प्राप्त झाले. कथा चौथी. फार पूर्वी रौद्रकेतू नावाचा राक्षस होता. त्याला 2 पुत्र होते, नरांतक व देवांतक. हे जरी राक्षस कुलात जन्माला आले होते तरी देखील त्यांनी भगवान शंकरांची तपस्या केली. पण त्यांची इच्छा होती की आपण त्रिलोकात विजयी होऊन राज्य स्थापन करावे.
अनेक वर्षे तपस्या केल्यानंतर भगवान शंकर प्रसन्न झाले. त्यांनी नरांतक व देवांतकला वरदान मागण्यास सांगितले. त्यांनी सांगितले, आम्हाला दिवसा रात्री कोणत्याही शस्त्राचे भय नसावे, म्हणजे कोणत्याही शस्त्राने आम्हाला मृत्यू येऊ नये. भगवान शंकरांनी तथास्तु म्हटले व निघून गेले. त्यानंतर ह्या दोघे राक्षसांनी आपले खरे रूप दाखवले. पृथ्वीवर, पाताळात, देवलोकात सर्वकडे उपद्रव सुरू केला. देवलोकात तर सर्व देवांचा पराभव केला. गणपतीस हे समजताच तो युद्ध करण्यासाठी आला. नरांतक व गणपती दोघांचे युद्ध सुरू झाले. गणपतीने नरांतकचे दोन्ही हात तोडलेत, पण पुन्हा दोन्ही हात आलेत. गणपतीस आश्चर्य वाटले. त्याने पुन्हा नरांतकचे हात, पाय, मस्तक तोडले, पण त्याच्यावर कोणत्याही शस्त्राचा उपयोग होत नव्हता. पुन्हा पुन्हा त्यास ते अवयव प्राप्त होत होते. तेव्हा गणपतीच्या लक्षात आले, यावर शस्त्राचा उपयोग होणार नाही, म्हणून त्यास खाली पाडले व केवळ एका अंगठ्याने त्याची मान दाबली. त्यामुळे त्याचा मृत्यू झाला. हे देवांतकास कळले. तो गणपतीशी युद्ध करण्यास आला. पण आता गणपतीस कळले होते की याच्यावर कोणत्याही शस्त्राचा उपयोग होणार नाही, म्हणून गणपती हातानेच त्यास मारू लागला. पण तो गणपतीच्या एका दातास घट्ट धरून लोंबकळू लागला. त्यामुळे गणपतीचा एक दात तुटला. गणपतीच्या लक्षात आले, दात हे काही शस्त्र नाही, म्हणून गणपतीने देवांतकचा वध त्याच दाताने केला. तेव्हापासून गणपतीस एकदंत हे नाव प्राप्त झाले. गणपतीने आपल्या पित्यांनी नरांतक व देवांतकला दिलेल्या वरदानाचा देखील मान राखला. त्याने कोणत्याही शस्त्राने त्यांना न मारता नरांतकला अंगठ्याने मारले तर देवांतकला दाताने मारले. म्हणून तेव्हापासून गणपतीस एकदंत असे म्हणतात. श्री गणेशास वंदन करून हा व्हिडिओ येथेच समाप्त करतो. आपणास आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या सबस्क्राईब शब्दावर जरूर क्लिक करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरी नंदन.